गरिबी म्हणजे यशाला अडथळा नाही, हे काही लोकांनी आपल्या कर्तृत्वातून दाखवून दिलं. चला पाहूया भारतातील टॉप 5 व्यक्ती जे गरिबीतून कोट्याधीश झाले. पाचव्या नंबरवरती येतात रजनीकांत. बस कंडक्टर ते सुपरस्टार, रजनीकांत यांचा प्रवास म्हणजे स्वप्नवत कथा. आज ते भारतातील सर्वात जास्त मानधन घेणाऱ्या अभिनेत्यांपैकी एक आहेत. चौथ्या नंबरवरती येतात नारायण मूर्ती. Infosysचे सहसंस्थापक नारायण मूर्ती एका मध्यमवर्गीय घरात वाढले. फक्त 10,000 रुपयांनी त्यांनी Infosys सुरू केले आणि आज ही कंपनी अब्जांची आहे. तिसऱ्या नंबरवरती येतात कल्पना सरोज. बालविवाह, गरिबी आणि अत्याचार झेलूनही कल्पना सरोज यांनी कमानी ट्यूब्स कंपनी विकत घेतली. आज त्या 100 कोटींच्या मालकीण आहेत आणि भारताची महिला अंबानी म्हणून ओळखले जातात. दुसऱ्या नंबरवरती येतात कल्याण सिंह. एक वेळेस घर चालवण्यासाठी चहा विकणाऱ्या कल्याण सिंहांनी शिक्षण पूर्ण केलं आणि नंतर मुख्यमंत्रीच बनले. त्यांचा प्रवास खूप प्रेरणादायक आहे. पहिल्या नंबरवरती येतात धीरूभाई अंबानी. धीरूभाई अंबानी गुजरातमधील एक छोट्या गावातून आले. पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या या तरुणाने रिलायन्स सारखी जगप्रसिद्ध कंपनी तयार केली. आज त्यांचा वारसा देशातील सर्वात श्रीमंत कुटुंबाकडे आहे. ही यशोगाथा आपल्याला शिकवते की परिस्थिती नाही तर जिद्द माणसाला मोठं बनवते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.